पुणे मावळ तालुक्यातील कुंडमळा शहराजवळील प्रसिद्ध पर्यटनस्थळ इथे इंद्राणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडली आहे पंचवीस ते तीस पर्यटक वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे त्यात तीन जण दगावले असून सहा जण जखमी झाले आहेत एन डी आर एफ आणि पोलिसांनी तातडीने बचावकार्य सुरू केले आहे हा पूल जुना लोखंडी पूल होता पन्नासहून अधिक पर्यटक व गाड्या या पुलावरून जात होत्या पूल जुना असल्याने पर्यटक व गाड्यांचे वजन पेलू शकला नाही आणि काही क्षणात पूल खाली कोसळला तरी तातडीने बचाव कार्य करण्यात आल्याने पर्यटकांचे बचाव करण्यात जुना पूल लोखंडी पूल वाहून गेल्यामुळे पडल्यामुळे त्या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचतायत साडेतीन वाजताची जवळपास ही घटना घडलेली आहे घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले अडतीस लोकांना सुरक्षित बाहेर काढलं एन डी आर एफची टीम लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे स्थानिक लोक देखील मदत करत आहेत आणि बचाव कार्य सुरू आहे दोन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे सहा लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या घ दुर्घटनेमध्ये आहेत सापडलेत त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते या बाबतीमध्ये आता जिल्हाधिकारी स्पॉटवर पोचतायत मला सविस्तर ते सांगतीलच परंतु हा पूल जुना होता असं ते म्हणाले नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि दहा जूनला त्याची ऑर्डर देखील दिलेली आहे हा पूल मात्र जुना होता आणि याचं डिटेल्स जे आहे ते तिथं पोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील डब्ल्यू डीला किंवा ज्या संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे महत्त्वाचं आहे आणि जसा हा पूल लोखंडी होता जुना होता आणि आज पर्यटन स्थळ असल्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी होती अशी प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे परंतु एकंदर लाँग टर्म आपण पाहिलं तर सर्वच अशा पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी आता याची चौकशी होईल आणि यामध्ये जे कोणी समजा चौकशी अंति सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील कारण लोकांचा मृत्यू झालेला आहे <laughs> त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाहीये त्यामुळे चौकशी अंती पुढील जी काही कार्यवाहीची प्रक्रिया आहे ती होईल मनोज खोपडे सर रमेश गायकवाड एन बी न्यूज पुणे